नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव अमोल दिलीप भगत, मुक्कामपूर जळगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, आता हे आंब्याचं झाड आहे बरोबर?
हम्म.
ह्याला काय काय वाप काय केलंय तुम्ही?
दिवाळीच्या कार्यक्रमाला कोरेगावला गेलेलो तेव्हा हे डेमो पीस भेटला.
हां बर, देव
तेव्हा भेटल्यानंतर मी पंधरा नोव्हेंबरला त्या आंब्याला टाकला आणि त्या आंब्याला टाकला नाही.
टाकलं म्हणजे हे दोन झाड आहेत.
हो, सेम एका दिवसाची लागण आहे.
बर, से एका दिवसाची लागण आहे.
हो,
बर, किती वर्ष झाले या झाडांना?
ते दीड वर्षाचं आहे.
दीड वर्षाचं झाड आहे दोन्ही पण.
हो, दोन्ही पण
बर, तर त्याला तुम्ही हे डेमो किट टाकलं तर काय फरक जाणवला?
टाकले. ह्याची ग्रोथ पण वाढली, निरोगी झाड झालं आणि माझ्या डोक्याच्या वर गेले आणि ती माझ्या खांद्यालाच लागतं,
हां हां हां, ते म्हणजे ते- तेवढंच राहिले.
ते तेवढंच राहिलेलं आहे.
बर, आणि त्याच्यात आणि ते झाड बघा किती निरोगी आहे.
आहे का? ती निरोगी फुटवा पण त्याला आत्ता फुटलेला आहे ह्या दिवसात टाकल्यानंतर.
हा हा हा, बर, टाकल्यानंतर ह्याला अजून काहीच नाही.
ह्याला अजून काहीच नाही. आणि ह्याची पानं बघा कशी झाली ती, आणि त्याची बघा
हा हा हा, म्हणजे डबलचा फरक झाला झालाय.
डबलचा.
बरं बरं, म्हणजे हे डेमो किट तुम्हाला दीपावलीला भेटलं, दीपावलीच्या कार्यक्रमाला भेटलं, ते पंधरा दिवसानंतर तुम्ही टाकलं.
हा हा पंधरा दिवसानंतर टाकलं.
बर, झाडाची जर ग्रोथ बघितली तर अं, जबरदस्त ग्रोथ झाली पानाची, म्हणजे एकदम हेल्दी झाड झालंय.
हम्म,
मग काय वाटतंय तुम्हाला एस एस एम मध्ये कशी काय ताकद आहे?
चांगली ताकद आहे. आता दोन्हीची पण टाकला आता परत
आता परत आणून दोन्ही पण झाडांना टाकलं.
हा मिक्स करून दोन दोन.
बर बर, चालेल, धन्यवाद.